पुसद येथील सरकारी हॉस्पिटल समोर आढळला कोल्हा, परिसरात भीतीचे वातावरण. आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी पुसद शहरातील सरकारी हॉस्पिटल अर्थात उपजिल्हा रुग्णालयासमोर झाडीझुडपात बसलेल्या अवस्थेत कोल्हा दिसून आला. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 7 वाजताचे सुमारास सरकारी हॉस्पिटल गेटसमोरच्या झाडीझुडपात कोल्हा सदृश्य प्राणी दिसून आला. परंतु महत्त्वाची बाब अशी की स्वभावानं चपळ असलेला कोल्हा हा प्राणी मात्र या ठिकाणी अतिशय शांत स्थितीत बसून होता. त्याचे जवळ गेल्यावरही तो जागेवरून उठत नव्हता किंवा पळून जात नव्हता. तेथील उपस्थित लोकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे हा कोल्हा सुमारे 3 दिवसापासून याच परिसरात फिरताना दिसून आला. त्यावेळी तो चपळ स्थितीत होता, परंतु आज तो हालचाल सुद्धा करत नव्हता, फक्त डोळे उघडझाप करत होता. यावेळी असेही सांगण्यात आले की एका मद्यपी व्यक्तीने त्यास उचलून बाजूच्या परिसरातून या ठिकाणी आणून ठेवले. याबाबत जेव्हा आपल्या चॅनलला माहिती मिळाली, आपण क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी पोहोचून तात्काळ फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांना कॉलद्वारे संपर्क करून घटनेची माहिती दिली आणि काहीच वेळात वनविभागाचे वाहन व कर्मचारी घटनास्थळी पोहोचून बसून असलेल्या कोल्ह्यास जाळीच्या सहाय्याने पकडून ताब्यात घेतले. प्राथमिक अंदाजाप्रमाणे त्या कोल्ह्याने काही विषारी खाल्ले असावे किंवा 2-3 दिवसापासून उपाशी असल्यामुळे अशक्तपणा आल्यामुळे असे झाले असावे असा अंदाज आहे. मात्र शहरी वस्तीत कोल्हा आढळून आल्याने परिसरात काही वेळ भीतीचे वातावरण पसरले होते, हे मात्र नक्की.